ज्यांच्या जयंती ते ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, स्वराज्यासाठी लढल्या, त्या राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करून या तालुक्याचे लोकनेते कैलासवासी बाबुराव पाटील, या भागाचे दैवत ज्यांनी आमदार म्हणून काम केलं, राज्यमंत्री म्हणून काम केलं, ते आदरणीय कैलासवासी शहाजीराव पाटील साहेब, या भागाचे लोकनेते बाबुरावांवरती निष्ठा ठेवून डीसीसी बँकेमध्ये प्रामाणिक काम केलं ते आदरणीय कालेदाजी, नरखेड गावचे बापूसाहेब मोठे, या चारही नेत्यांना अभिवादन करतो. आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांच्या सत्कारासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी नाना, या व्यासपीठावर उपस्थित असलेले मोहोळ वैराग मतदारसंघाचे माजी लोकप्रतिनिधी आदरणीय श्री राजनजी पाटील साहेब, ज्याने विकास काय असतो, प्रत्येक गावागावात खेड्या वस्तीवर वाड्या वस्तीवर रस्ता कशात आणायचा, दलित वस्ती कशी असल्यावर तिथं रस्ता आणायचा, धनगर समाजाच्या लोकांना कुठल्या निधी आणून द्यायचा, यांच्याकडे विजन होतं. ते सन्माननीय श्री माजी आमदार श्री यशवंत तात्या मानेसाहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांचा सत्कार आहे, या भागातल्या काही लोकांना पचनी पडेल आहे. गेले पाच सहा दिवस झालं माझ्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस चालू झाला, पण झोपीच्या सुद्धा गोळ्या खावा लागते. त्या वाढदिवस ज्याचा आहे त्यांचं नाव सन्माननीय श्री अजिंक्य राणा पाटील साहेब, मोहोळ तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सतीश अप्पा काळे, रमेशजी माने, सर्व व्यासपीठ सन्माननीय श्री सोमेश आबा क्षीरसागर, सर्व व्यासपीठ म्हणतो कारण वेळ कमी आहे. अगोदरच संयोजक म्हणले कमी वेळेत बोला, पण मला कमी वेळेत बोलायचं ना नाना, तुम्हाला वेळ काढावा लागते माझं भाषण ऐकायला. ही निवडणूक जिल्हा परिषदची आहे, ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. ज्याला नेता व्हायचा त्याला ढवळा लागले निवडणूक लढवायची आणि कार्यकर्त्याला जिल्हा परिषद मध्ये पाठवायचा स्वप्न बघणारे नेतृत्व आदरणीय राजेंद्र पाटील साहेब या व्यासपीठावर.
संतोष पाटील परवा देगावच्या एका सभेत म्हणले की या भागाच्या कैलासवासी शहाजीराव पाटलांचं नेतृत्व करणारी दोन पोरं जन्माला आली. एकाचं नाव आहे उमेश आणि दुसऱ्याचं नाव आहे संतोष पाटील. माझं चॅलेंज आहे त्यांना, संतोष पाटील एवढा शहाजीराव पाटीलचा माझ्या घराण्याचा पुळका आहे तर नरखेड गटातले शहाजीराव पाटला घरातला उमेदवारी दे, तुझ्या आम्ही पाठ थापडतो. आणि कशासाठी चाललंय? तुमच्यासाठी चाललंय. तुमचीच गाडी, तुमचीच वाडी, तुमच्याच बायकोची गोलगोल झाली बघा सगळ्या लोकांनी. ही किती दिवस चाललंय? या मतदारसंघात सात हजार मताचा लेख राजन पाटील साहेबांवरती विश्वास ठेवून उमेश पाटलाला निवडणुकीला मतदान केलंय. तिथल्या लोकांनी काय उमेश पाटील लय कर्तृत्वदारीचा माणूस पडला काय? बालाजी तात्या इथं आहे, एकटा ड्रायव्हर असतात. मला आपल्या शाळेवरच्या मंगल कार्यालयात मीटिंग होती. उमेश पाटील मीटिंगच्या अगोदर दोन तास येऊन बसला होता ड्रायव्हरांची. ही वस्तुस्थिती आहे. खरा का खोटा बालाजी तात्या? खरा का? अरे तुम्ही शिंगरू म्हणून येताय, घोडा म्हणून टांग मारताय. तुम्हाला कुठं माहित आहे ही लोकनेते बाबुराव अण्णांना तयार केलेलं राजकारणातलं विद्यापीठ आहे आणि त्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राजेंद्र बाबुराव पाटील आहे आणि दुसरे कुलगुरू डॉक्टर विक्रांत उर्फ बाळराजे आणि त्याचा सचिव आहे डॉक्टर अजिंक्य राजीव पाटील साहेब. अरे त्या शाळेतले विद्यार्थी घडवताना आम्ही एखाद्या वेळेला हरभऱ्याची भाजी म्हणून तुला आम्ही घेतलं, पण तू घोळाची भाजी निघाला हे आम्हाला फार उशिरा कळालं. पण आता तुला घोळाचीच भाजी चालतो आहे. तिथल्या कार्यकर्त्यांना आपल्या एका सांगितलं की मला तरुणांना तुम्ही संधी द्या, तुमचं अभिनंदन आहे, पण पार्टी म्हणून काही निर्णय घ्यावा लागतील मालकाला. रान नांगरताना नवीन एक बैल घ्यावा लागतोय, जुना एक बैल घ्यावा लागतोय, त्याशिवाय रान नांगरता येत नाही. त्यामुळं चिलारीचं रान आहे आणि पुण्याच्या कडेला प्लॉटिंग मध्ये हल्ल्याला गबाळ आणि पुण्यामध्ये हल्ल्याला गबाळ आहे आणि नारायण राणे साहेबाची दलाली केलेला गबाळ आहे. ती गबाळ रान नांगरताना प्रामाणिक कार्यकर्त्याला आणि तुमच्या मनाचा उमेदवार आहे. उमेश पाटील काल कुर्ल्यात सांगितलं की राजन मालकाच्या दोन्ही मुलांना नाही जमलं तर राजन मालकांनी निवडणूक लढत. अरे कहा गंगोत्री, कहा राजापुरी घोष, अरे आपली अवकात काय? बाबुराव अण्णाचा तुमच्या वडील कार्यकर्ता असताना बाबुराव अण्णाच्या घरात आल्यानंतर तुमचा बाप मालकाच्या पाया पडत होता आणि तुम्ही आम्हाला चॅलेंज देताय.
आम्ही शहाजीराव पाटलाच्या घराला कधी त्रास दिला? राजकीय मतभेद जरूर आहे, पण विचारधारा कधी वेगवेगळी नाही, कधी त्यांच्या परिवारावर कधी टीका केली नाही. पण उमेश पाटील आणि संतोष पाटील ही सोलापूर जिल्ह्याला लागलेली कीड आहे. कुठल्याही तालुक्यात गेलं तुम्ही, दिवाळी झाल्यावर ती वाजवायला किती का टायर बरोबर बरोबर लाडू गोळ करायला, तसं काम आहे. इलेक्शन आले की जिल्ह्यात येते. ही आखाड महिना आलाय मालक का, त्या आखाड महिन्यात काय असतंय, नरखेडच्या शोर मध्ये याची गाडी असते की पंधरा दिवस नरखेडच्या देवीला बोकाड कापलं की मसल्याच्या देवीची किती यात्रा असते, ती गाड्या घेऊन पुढे नेऊन सोडा. तसं काम उमेश पाटलाचं आणि संतोष पाटलाची ही मर्याची गाडा आहे. ही महिनाभर चालणारे कॅसेट आहे. विकासाचा विचार असणारा जो व्यक्ती सकाळी पावणे नऊला येऊन बसतो, साडेबारा वाजेपर्यंत नगरपंचायत मध्ये बसणाऱ्या लोकांना मत देता का पुण्याला एजंटगिरी करणाऱ्या लोकांना देता? ह्याचं मी तुम्ही उत्तर दया. वास्तव पिक्चर बघितला का? वास्तव पिक्चर संजय दत्तचा, त्याच्यामध्ये परेश रावलची भूमिका आहे. परेश रावल परेश रावल काय करतोय, मंत्र्याला बाटली अनेक काय पुरवत, आता म्हणणार नाही तर महिला आहे की तसा एजंट हा पुण्यातला कोण तर उमेश पाटील. काँग्रेसच्या काळात संतोष पाटलाने ते काम केलं, परेश रावलची भूमिका. आता सध्याच्या काळात उमेश पाटील काम करतात. अरे विकासावर बोला, राजीव मालक राजीव मालक दोन पोरं झाली की तालुक्याचा विकासच संपला. त्यांनी कुठे तर सांगितलं पन्नास लाखाचा राजीव मालकाचा बंगला, तू काय बाथरूम झाला होता काय त्यांच्या घरात? अरे शंभर कोटीला बांधवली, पाचशे एकर जमीन आहे बाबूरावांची. अरे निदान दहा दहा हजार रुपयाचं उत्पन्न म्हणलं तर त्यांच्या मुलाला टाऊच्या लग्नाला आलं, घर बांधायचं नाही. तुझ्या कशावर चालतंय सावली बंगला, तुझी गाडी कुठं आली पन्नास लाखाची? याचं मी कुठं तर उत्तर दिला. तू आमची माप करायला, तू आमच्या शर्टात हात घातला की तुम्ही तुझ्या आम्ही काकड्याला हात घाला, ही ध्यानात असलं पाहिजे. आणि कार्यकर्त्यांना गाफील राहिला नाही पाहिजे, कारण काय आपल्याला निवडणूक आहे. आता निवडणूक आपली इतर चिन्हावर आहे. निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब, आदरणीय शशिकांत नाना चव्हाण आणि राजीव पाटील साहेब, यशवंत तात्या आणि भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली लढवत. कुणी म्हणायचं नाही, आम नाना आमच्या पार्टीचे वैशिष्ट्य आहे, मालका आमच्या विशेष आहे की आमच्या पार्टीतला एक सुद्धा कार्यकर्ता माघारी गेला नाही. मग तो दलित असो, मुस्लिम असो, मराठा असो, ही आमच्या राजीव मालकांना आयुष्यात कमवलेली करोड रुपयाची इस्टेट आहे, ही कुणालाही मिळत नाही. तुम्ही कपडे बदलले मी गावं बदलताय. कुर्लाच सांगते, माझ्या चॅलेंज आहे उमेश पाटलाला, कुरुला न उभा राहता तुम्हाला नरखेड गटात तुमच्या विरोधात उमेदवार देऊन तुम्हाला पाडतो, नाही पडला तर तुझ्यात आयुष्यभर चाकरी करतो ही महेश पवार. अरे हे कोण बोलताय?
राजेश पाटील साहेबांचा कार्यकर्ता बोलतोय. येताना आम्ही विचार करून येतो आणि बोलताना आम्ही विचार करून येतो. आता तिकडल्या भागातल्या सवाया परवा भाषण करतो, हे इडकी रोड राहताच मंजूर करतो, हे वडापूरचा रोड राहताच मंजूर करतो. तू मुख्यमंत्र्याचा शाडो आहे, एवढे आश्वासन द्यायला. अरे पन्नास वर्ष ज्या यशवंत तात्यानं स्वतःच्या बायको बरोबर दसरा केला नाही, जे ज्या दसऱ्या दिवशी स्वतःच्या आईच्या पाया पडायला पोरग घरात नाही, त्यानं समाजासाठी त्या आदरणीय यशवंत तात्या माने साहेबांना एवढं काम करून आम्हाला लोकांनी तीस हजार पडलं. ही कुठलंही अशी आणताय काय कळतच नाही मला. मी सांगितलंय परवा विरवडच्या सभेत, ही तमाशातलं कॅशिट आहे. गाण्याचा वग संपला की चित्र बदलतंय, वग संपला की चित्र बदलतंय, नाट्य सम्राट संपला की चित्र बदलतंय. बादरा तुला चॅलेंज आहे आमचं, तुला नटरंग पिक्चर मधला नाही जर अतुल कुलकर्णी केला ना लोकनेते परिवाराला मिशाच होत नाही. हा, अरे तूच मिशा काढायची, तूच कपडे साडी घालायची आणि तूच नाचायची, फक्त आम्ही असं बघत बसणार नाही. करायला लावलं उमेश पाटील, संतोष पाटील. आमच्या नरखेड बरोबर कुणा सुद्धा वांधा नाही. आमचं नरखेड ही सिद्धेश्वराची नगरी आहे. आमचं उमेश पाटला ड्रायव्हर बरोबर सुद्धा भांडण नाही. आमचं भांडण ज्यांना आमच्या परिवारावर टीका केली, आमच्या भाभी साहेबावर टीका केली, आदरणीय प्राजक्ता वहिनीवर टीका केली, त्याच्याबरोबर शंभर टक्के आमचं वादा असणार आहे. जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सगळ्या मोठ्याला माफ केलं जाईल मला, पण ह्या दोघांना कधी उभ्या आयुष्यात माफ करायचं नाही. ज्या ज्या वेळेला केली त्या त्या वेळेला आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पायताना खाली तुडवाची भूमिका आम्ही घेणार आहे. त्यावेळेला तुम्ही सांगू नका जाऊ द्या ती येणार आहे म्हणून. पण राजकारणामध्ये मला काही गोष्टी टाईट भूमिका आम्हाला घ्यावा लागते. तुमच्याकडे महादेवाची दैविक शक्ती आहे, तुम्ही लोकांना माफ करताय. पण मी परवा रावसाहेबांना सांगितलंय, जसं त्यानं करेल तसं आपण करायचं आहे. पण तुम्ही बाबूरावांना जातोय, तुम्ही एक शब्द बोलावा की हिरवळून जाते. ही उमेश पाटील आणि संतोष पाटील मध्ये उन्हाच्या काळातला लोण्याचा गोळा आहे. ही उन्हात घेऊन गेले की आपोआप पगळणारी गोष्ट आहे. आता सगळी एकत्र यायला लागले. कोण विजयराव डोंगरे एका एकत्र यायला लागले. ज्या विजय मनोहर भाऊचा आमचे मालक आजही मालक, आवर्जून मी सांगेन, आजही मालकाला भाऊघाट पडले तर सन्मानानं पाया पडतात. ही संस्कार आदरणीय लोकनेते बाबूरावांना दिले. तुमच्यासारख्या माजूरपणानं परिवारावर आम्ही टीका करत नाही. अरे तुम्ही आमच्यावर आरोप करा, यशवंत तात्यानं काम नीट केलं नाही, आदरणीय मालकाने काम नीट केलं नाही, आदरणीय रावसाहेबांनी काम नीट केलं नाही, भाऊसाहेबांनी.
काम नीट केलं, ही भूमिका मांडायची. अरे उंबऱ्याच्या आत गेलाय तुम्ही. अनगरकराला डवचणं सोपं आहे, पण अनगरकराला संपावणं एवढं सोपं नाही. उमेश पाटील राजकारणात अरे हिने कुणाबरोबर काम केले? सन्माननीय श्री कैलासवासी गणपतराव देशमुख साहेबांबरोबर काम केले, सुधाकर पंत परिचारक साहेबांबरोबर काम केले, बाबुराव चाकुदे साहेबांबरोबर काम केले, विजय शिवदार यांना बरोबर काम केले, कैलासवासी ब्रह्मदेव दादा बरोबर काम केले. उमेश पाटील राजेंद्र मालकांचं एवढं मोठं नशीब आहे की त्या काळात वयाच्या अठराव्या वर्षी ज्येष्ठांबरोबर काम केलेल्याचं आज ते आम्हाला फळ मिळत आहे. फक्त एखादा कार्यकर्ता चुकला तर त्याला कधी सोडून दिलं नाही, ही मालकाची भूमिका आहे. म्हणून मित्रांनो मी जास्त बोलणार नाही, जाता जाता एवढंच सांगेन, ह्या इथं बसल्याला खाली जेवढं बसले तर तेवढं उमेदवार असणार आहे, पण त्याच्यातनं एक तगडा उमेदवार द्यायचा आहे ज्याला पुण्याला जाताना सुद्धा तलब झाली नाही पाहिजे अनगरकरावर बोलायचे. ही भूमिका ठेवून येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद या गटामध्ये आणि पंचायत समितीच्या दोन्ही गणामध्ये जे राजन पाटील साहेब आणि जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष आदरणीय यशवंत माने साहेब जे निर्णय घेतील ते आपण मान्य करायचे. आपली निष्ठा कुणाची आहे? आपण भारतीय जनता पार्टी कुणामुळे आलो? मालकामुळे आलो. मग मालकाने सांगितली आपली तयारी पाहिजे आणि ती तयारी व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही नरखेडच्या भागातल्या लोकांनी आमच्या वाघाचा सत्कार ठेवल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आणि धन्यवाद. कारण लोकांना वाटत होतं आम्ही उभा राहिलो शाजीराव पाटलाचं वारसदार म्हणून. अरे शाजीराव पाटील साहेब कुठं, त्यांची पोरं कुठं, तुमच्या दोघांकडे बघितलं तुम्ही निको दरोडेखोर दिसताय. हा शाजीराव पाटलाचा घराणा कुठला, ह्याचा तर कुठं तर ताळमेळ लागला पाहिजे. सीना नदीचं पाणी जरा गढूळ येतंय, भीमा नदीचं पाणी जरा स्वच्छ येतंय, ह्याच्यात तफावत आहे. शाजीराव पाटील साहेबांनी बाबुरावांना बरोबर राजकारण केलंय, पण कधी व्यक्तिगत टीका केल्या नाही त्या. आणि ज्या वेळेला आमदार साहेब, अरे मन मोठं लागतं उमेश पाटील, ज्या वेळेला आमदार साहेब निवडून आले त्यावेळेला ह्या जिल्हा परिषद नरखेड गटात त्याला आसपास शाजीराव पाटील या पोराला निवडून आणण्याची जबाबदारी आदरणीय मालकाने घेतली आणि त्यांना सभागृहात पाठवलं. तसं तू त्यांच्या बापाचं नाव घेतो, त्यांच्या पोराला उभा कर, तुझा आम्ही पेढा देऊन सत्कार करतो, पण पेढा आम्ही पेढा अर्धा खातो, तुला घ्या वाटेल ही पेढा फिडत काय करते, आम्ही अर्धा खातो आणि अर्धा तुला देतो. विचाराचं राजकारण पाहिजे, विचाराची तत्व पाहिजे. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार देतील ते आदरणीय राजेंद्र पाटील साहेबांनी दोन नगरसेवक होते आप्पा, बरोबर आहे, दोन तुम्हीच म्हणला वाईट तुम्ही दिले तालुका अध्यक्ष, दोन नगरसेवक होते, अकरा नगरसेवक झाले. आणि अनगर नगरपंचायत महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध आणण्याचं काम केलं. त्या मालकांचा मालकांची मान आणि शान वाढली पाहिजे, त्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक पाहुण्यांना रावल्याला सांगायचं, येणाऱ्या काळामध्ये.
आपल्याला राजन पाटील साहेबाचा, आदरणीय शशकांना, आदरणीय यशवंत तात्या माने साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी कमळावर जे उमेदवार देईल त्याला प्रचंड बहुमतानं विजय करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.